बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पामध्ये, म्हणजे विधानसभेच्या अधिवेशनाच्या अर्थसंकल्पामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असाल कशा प्रकारे खमंग लोकप्रियतेच्या घोषणांचा सुळसुळाट झाला होता, घोषणांचा पाऊस पडत होता. पण कुणीतरी हा विचार केलाय का की या राज्याचं जो कणा आहे, आर्थिक कणा आहे, हा कणा आपण मोडतोय, या राज्याचा कणा आपण वाकवतोय, आर्थिक कणा आपण वाकवतोय. या राज्यावर किती लाख कोटींचं कर्ज आहे आणि ह्या कर्जांच्या पलीकडे जाऊन राज्याचं महसुली उत्पन्न किती आहे, या सगळ्यांचा कुणी विचार केलाय का? काही धरणं भरवणारे मंत्री ज्यावेळेस अर्थ खात्यावर येऊन बसतात त्यावेळेस त्यांच्याकडनं आपण कुठल्या गोष्टींची अपेक्षा ठेवायची? तुम्हाला मी आज काही उदाहरणं सांगणार आहे. ही अशी धरणं भरत नसतात किंवा खेकडे ते बांध बंधारे पोखरून धरणं फोडत नसतात. हे असे मंत्री या राज्याच्या मंत्रिमंडळात बसलेले आहेत. या राज्याला आर्थिक शिस्त राहिलेली आहे का? नाथाभाऊंचं ते स्टेटमेंट मी तुम्हाला पुन्हा सांगतो आणि सांगण्याचं कारण असं, या अर्थसंकल्पांमध्ये केल्या गेलेल्या घोषणांच्या सुळसुळाटामध्ये कॅगने आपला अहवाल ठेवलेला आहे. कॅगने ऑडिट केलं या सगळ्याचं. तुमचा अर्थसंकल्प आणि तुमच्या राज्याचं महसुली उत्पन्न किती आहे याच्यामध्ये जर तफावत असेल, जर विषमता असेल तर मात्र कॅगला आपला, मला खरं तर कॅगच्या त्या साऱ्या अधिकाऱ्यांचे जे कोणी या सगळ्यामध्ये आपले निरीक्षण नोंदवत आहेत त्या सगळ्यांचं खरं तर अभिनंदन करायचंय, तुमचे आभार देखील मानायचे की अजूनही तुम्ही त्या सरकारच्या खाल्ल्या मिठाला जागता, कारण तुम्ही शेवटी उत्तरदायित्व महाराष्ट्र शासनाला आहात आणि महाराष्ट्र शासन म्हणजे ही सारी जनता आहे. महाराष्ट्र शासन म्हणजे ही सारी जनता, हे राज्य म्हणजे हे शासन आहे आणि या राज्याला तुम्ही उत्तरदायी आहात. आज कॅग काय म्हणतंय, कॅगचा तुम्हाला मी अहवाल सांगतो. कॅग म्हणतंय उत्पन्नातला, महाराष्ट्राच्या उत्पन्नातला एक मोठा भाग पगार आणि पेन्शनवर जातोय आणि कर्जावरील व्याज भरण्यात जातोय. तुम्हाला माहित असायला हवं, महाराष्ट्र राज्यावरचं एवढं मोठं प्रगत राज्य तुम्ही म्हणू शकता, भारताच्या उत्पन्नातला जवळपास 30 ते 35% उत्पन्नाचा सोर्स हा महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच गोष्टी, सगळ्याच बाबतीत महाराष्ट्र अव्वलवर आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र कर्जाच्या बाबतीत देखील अव्वलवर आहे. जेवढा कर्ज, जेवढा उत्पन्न महाराष्ट्र केंद्राच्या तिजोरीत टाकतो, महाराष्ट्र जीएसटीच्या स्वरूपात जेवढं उत्पन्न केंद्राच्या तिजोरीत टाकतो त्याचा किती टक्के परतावा येतो तुम्हाला माहिती आहे? महाराष्ट्र जर 100 रुपये केंद्राच्या तिजोरीत टाकतो त्याच्यावरचा 4 रुपयाचा खर्च केंद्र महाराष्ट्रावर करतं. याचा अर्थ काय आहे? याचा जर तुम्ही प्रमाण पाहाल, महाराष्ट्र 100 रुपये जर केंद्राच्या तिजोरीत टाकत असेल तर महाराष्ट्रावर 4 ते 5 रुपये खर्च होतात. त्याच्याच कम्पेअरमध्ये काय म्हणतात त्याला, त्याच्याच विरोधात मी तुम्हाला आणखी एक उदाहरण सांगतो. जर 100 रुपये, एका 100 रुपयामागे उत्तर प्रदेशावर जवळपास 366 रुपये केंद्र खर्च करतात. म्हणजे जर उत्तर प्रदेश राज्य देशाच्या तिजोरीत 100 रुपये टाकत असेल तर त्याच्या बदल्यात देशाकडनं उत्तर प्रदेशावर 366 रुपये खर्च केले जातात. याचा अर्थ काय लागतो? अशा अनेक गोष्टी आहेत, मी जास्त खोलात याच्यात जाणार नाही. हे प्रमाण गुजरात राज्याच्या बाबतीत किती आहे, तामिळनाडूच्या बाबतीत किती आहे, हे ज्या प्रमाणात जर घुसलं, मध्य प्रदेश 44 रुपये, मध्य प्रदेश 100 रुपयाच्या ऐवजी 44 रुपये टाकताय, पण मध्य प्रदेशावर 244 रुपये खर्च केले जातात. हे तुम्हाला माहिती तरी आहे का? अशा अनेक गोष्टी आहेत. अनेक गोष्टी तुम्हाला वेळोवेळी मी सांगत आलेलो आहे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ऑनलाईन माध्यमांवर मिळतील. पण सांगण्याचं तात्पर्य असं, महाराष्ट्राचं जे काही उत्पन्न असेल त्याच्या 100 रुपयांचं जर उत्पन्न असेल त्यातला जवळपास 41 रुपयांचा भाग हा सरकारी कर्मचारी, त्यांचे पेन्शन आणि त्यानंतर म्हणजे 41 रुपये तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारावर वाटण्यात जातात. महसूल जो काही येतो महाराष्ट्राला त्यांच्या पेन्शनवर जातो आणि उर्वरित जो भाग आहे, काही भाग हा महाराष्ट्रावरच्या कर्जाच्या व्याजाच्या स्वरूपात जातो. महाराष्ट्रावर आजच्या घडीला 8 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. किती? 8 लाख कोटी रुपयांचं कर्ज. मग तुम्ही मला सांगा, 8 लाख कोटी रुपयांचं कर्ज असलेलं राज्य 1 लाख कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या कसं काय सादर करू शकतं? मुळात पुरवण्या मागण्यांचा तुम्हाला मी अर्थ पुन्हा एकदा सांगतो. पुरवण्या मागण्या म्हणजे जर तुम्ही 100 रुपयांचं बजेट बनवत असाल राज्याचं येत्या आर्थिक वर्षासाठी, समजा 24-25 वर्षासाठी तुम्ही 100 रुपयांचं बजेट बनवत असाल आणि 100 रुपयांचं बजेट ते बजेट न राहता त्याच्या पुढे जाऊन तुम्ही आणखी 100 रुपये खर्च करता, याला शिस्त म्हणतात. जर तुम्ही बजेट करता याचा अर्थ तुम्ही सगळ्या क्षेत्रांना तुम्ही त्याच्यात गृहीत धरलेला आहे. कुठे कुठे कुठल्या कुठल्या योजना आहेत, अगदी त्याच्यामध्ये सर्व समाज घटकांचा विचार केलेला असतो. कुठल्या क्षेत्राला किती पैसा द्यायचा आहे, कुठल्या क्षेत्राला शिक्षण खात्याला किती द्यायचा आहे, समजा मला आरोग्य खात्याला किती द्यायचं आहे, हे सगळं ठरवल्यानंतर तुम्ही 100 रुपयांचं बजेट बनवता. पण ज्यावेळेस खर्च करायची वेळ येते त्यावेळेस तुम्हाला शिस्त राहत नाही. तुम्ही काहीही, कोण म्हणाला दे 50 कोटी, दे 200 कोटी, दे 400 कोटी, दे 100 कोटी. मी 100 कोटी म्हणतो, इकडे हे हजार हजार कोटींमध्ये व्यवहार करतात. तुम्हाला 1500 1500 रुपयांचं साधं सांगतो, लाडकी बहीण योजना आणली 1500 रुपयांची, आपल्याला एका महिलेसाठी 1500 दिसतं, पण ह्या योजनेसाठी राज्याच्या तिजोरीवर एका वर्षाला एका एका महिन्याला, माफ करा, एका महिन्याला 46,000 कोटींचा तो आर्थिक बोज आहे. एका महिन्याला 46,000 कोटी गुणिले 12 म्हणजे वर्षाचे महिने, असे केल्यानंतर किती होतात ते तुम्ही ठरवा. राज्य अशा परिस्थितीमध्ये आहे की ह्यांना कसं झालंय, येणारे 3 महिने कसे बसे काढायचे. जब आसमान लगा फटने तो प्रसाद लगा बटने, हे मी मागेही तुम्हाला सांगितलं. हे आता ह्यांची ही परिस्थिती आहे. काय पडलंय आम्हाला राज्याचं, काय पडलंय राज्याच्या त्या आर्थिक कण्याचं, आर्थिक गणितांचं. आमचं सरकार आलं म्हणजे बस, म्हणजे मिळवलं, एवढं काफी आहे आमच्यासाठी. बाकी राज्य तिकडे जावो जळत, नाहीतर राज्याचं काय भलं व्हायचंय ते हो, आम्हाला काही द्यायशी घेणं देणं नाही. आम्हाला आमच्या माणसांना पैसे पोचवायला जमतायत ना कुठे ना कुठेतरी, बस. राज्याचं काय 8 लाख कोटी उद्या 1800 लाख कोटी होईल, आपलं काय जातंय? अरे हम तो फकीर है, हम तो झोला उठा के चले जाएंगे, बाद में आने वाले देख लेंगे. लक्षात घ्या. असं तुम्हाला मी अनेक गोष्टी सांगणार आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही हा एकदा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये अगदी 2-2.5 मिनिटांचा व्हिडिओ आहे, पुढारी न्यूजचा आहे. त्यांनी कमीत कमी ह्या गोष्टीला कव्हर केलं. त्यांना एक मानाचा जय महाराष्ट्र करतो पुढारी न्यूजला. फार कमी वेळा केलंय मी पुढारी न्यूजला, मला वाटत नाही आतापर्यंत केलंय कधी, पण एक मानाचा जय महाराष्ट्र पुढारी न्यूजला. त्यांनी कमीत कमी हे दाखवायचं धारिष्ट दाखवलं की कॅगचा अहवाल काय सांगतो. एकदा पहा हा व्हिडिओ.
महाराष्ट्र सरकारच्या जमा आणि खर्चाचा ताळमेळ नाहीये असं कॅगनं म्हटलंय. शुक्रवारी विधिमंडळामध्ये मांडलेल्या कॅग अहवालामध्ये चिंता व्यक्त करण्यात आली. उत्पन्नातील मोठा भाग पगार आणि कर्जांवरील व्याजामध्ये खर्च होतोय. 5 वर्षात सरकारी सवलतींमध्ये 27,000 कोटींवरून 43,000 कोटींपर्यंत वाढ झाली आहे. सरकारी सवलतींचे लाभार्थी उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागातर्फे आहेत आणि महाराष्ट्र सरकारच्या अर्थसंकल्पावर या सगळ्यावरून कॅगनं ताशेरे ओढलेत. वास्तववादी अर्थसंकल्प तयार करा असा सल्ला सुद्धा महाराष्ट्र सरकारला कॅगनं दिलेला आहे. खरं तर राज्य सरकारनं विविध विभागांच्या गरजा आणि वाटप केलेल्या संसाधनांचा वापर करण्याची क्षमता लक्षात घेऊन वास्तववादी अर्थसंकल्प तयार करण्याची गरज या निमित्तानं निर्माण झाल्याचं कॅगनं म्हटलंय. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, कॅगनं अत्यंत तिखट शब्दात हे ताशेरे ओढलेत असं म्हणावं लागेल. अर्थसंकल्प पुन्हा सादर करा असं देखील म्हटलं गेलंय. काय नेमकं सरकार भूमिका घेऊ शकतं याबाबत?
रिद्धी, राज्याच्या अर्थसंकल्पावर किंवा राज्याच्या जे राजकोषीय तूट आहे त्यावर नक्कीच कॅगने ताशेरे ओढलेले आहेत. अत्यंत गंभीर अशी टिप्पणी केलेली आहे, कारण कालच आपण पाहिलेलं आहे की राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं सूप वाजलेलं आहे आणि या अर्थसंकल्पात देखील कर्जापोटी रक्कम घेण्याचं मोठ्या प्रमाणात समोर आल्याचं दिसून येतं. 98,000 कोटीच्या जवळपास 95,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सादर करण्यात आलेल्या होत्या.
याचा जर पाहिलं तर राज्याची जी आर्थिक तूट आहे किंवा ती आहे, यावर्षी देखील 1936 कोटीचं कर्ज घेण्यात आलेलं आहे. सरकारला जे काही किंवा राज्य सरकारला जे काही महसूल प्राप्त होतो तो महसूल वेगवेगळ्या याच्यातून प्राप्त होतो. सरकारचं अनुदान मिळतं किंवा महसुलातून जो कर भरण्यात येतो त्यातून हे अनुदान प्राप्त होतं. मात्र खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळ बसत नाही आहे. खर्चापेक्षा उत्पन्नापेक्षा खर्च हा जास्त आहे आणि यावरूनच आता कॅगने सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत. आता जी काही योजना देखील आणलेल्या आहेत सरकारने या अर्थसंकल्पीय अधिवेशनात किंवा याच्यापूर्वी जाहीर केलेल्या आहेत की ज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना ही देखील योजना महत्त्वपूर्ण आहे आणि त्यासाठी देखील 25,000 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. सरकार हा पैसा उभा कुठून करणार हा आता प्रश्न महत्त्वाचा आहे. कर्ज घेऊन सरकार हा या प्रकारच्या योजना आणत असल्याचं विरोधकांनी टीका केलेली होती. त्यानंतर आता सरकार काही पावलं उचलतं का किंवा जी तूट आहे, अर्थसंकल्पातील तूट असेल, ती तूट भरून काढण्यासाठी वेगवेगळ्या काही उपाययोजना राबवते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या व्हिडिओ नंतर मी तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. आमचा विरोध नाही आहे 1500 रुपयांना, आमचा विरोध नाही पैसे वाटण्याला. शेतकऱ्यांसाठी आम्ही का सांगत असतो, कारण तोच शेतकरी तो उत्पादक असतो, शेतमालाचा तो उत्पादक असतो. यावेळेस त्याला तुम्ही एखादा आर्थिक बळ द्यायचं असतं, पण पुढच्या वेळेस तो त्याचं बळ स्वतः तयार करत असतो. पण त्या व्यतिरिक्त उदाहरण घ्या साधं, देशातल्या लोकांकडे पैसा नाही म्हणून आपण पैशाच्या नोटा छापून लोकांना वाटू नाही शकत ना. अशाच पैसा कमी पडलाय, चला नोटा छापा, यावेळेस आपण एक काम करूयात, काही काही लाख कोटी रुपयांच्या नोटा छापूयात आणि आपलं कर्ज आपणच वसूल करून टाकूयात, असं नसतं ना. हा तर पोरखेळ झाला. नोटा छापायच्या, लोकांना वाटायच्या, पण त्या नोटांच्या बदल्यात जे नोटेवर लिहिलेलं असतं, मैं धारक को 10 रुपये अदा करने का वचन देता हूं, जे वचन गव्हर्नर देत असतो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया देत असते. त्या नोटेवर जी गव्हर्नरची सही असते ना, रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर तो वचन देत असतो लोकांना की ही जर हा कागद तुमच्याकडे जर असेल आणि याच्यावर जर माझी सही असेल तर ह्या कागदाच्या बदल्यात मी तुम्हाला 10 रुपये अदा करण्याचं वचन देतोय. बघा तुम्ही, नोटेवर लिहिलेलं असतं, त्याच्या खाली गव्हर्नरची सही असते. मैं धारक को, धारक म्हणजे कोण? ज्याच्याकडे ती नोट आहे, ज्याने ती नोट ग्रहण केलेली आहे, त्या नोट धारकाला मी 100 रुपये, 1000 रुपये, 2000, जी कुठली ती नोटेची डिनॉमिनेशन असेल, मी त्या धारकाला ते वचन देतोय की ह्याच्या बदल्यात तुला तेवढ्याच मूल्याचं सामान मिळेल किंवा त्या नोटेला तेवढं व्हॅल्यू राहील. तेव्हा त्या नोटेला व्हॅल्यू बनते, नाहीतर तो कागदाचा तुकडा आहे. लक्षात घ्या, तुम्ही लाखो करोडोंच्या नोटा वाटा, तेवढ्या त्याच्या तुलनेमध्ये तुमच्या देशामध्ये त्याच्या तुलनेमध्ये तेवढं प्रोडक्शन तयार होत आहे का?
त्याच्या बदल्यात त्याच्या एका रेशोमध्ये, रेशो म्हणजे काय, त्याच्या एकदा तुलनेमध्ये तुमच्याकडे तेवढं रिझर्व्हमध्ये सोनं आहे का, या अनेक गोष्टी पाहिल्या जातात. त्याच्या तुलनेत तुमचा पैसा छापला जातो. आपण अशाच नोटा छापत नाहीत. मग मला तुम्ही सांगा, ह्या 1500 रुपयांच्या नोटेला आमचा खरं तर विरोध नाही, पण ह्या 1500 रुपयांमुळे आपण काय करतोय? आपण आपल्या मनुष्य हे बळ आहे, लक्षात घ्या. आपल्याकडे उगाच मनुष्यबळ विकास मंत्रालय, human development resource, skill development resource मंत्रालय अशी स्थापन केली जात नाही. मनुष्यबळ हे एक बळ आहे. या बळाचा विकास तुम्ही कसा कराल? कारण बघा, मनुष्यबळाला जर तुम्ही विकसित नाही केलं तर ते अकार्यक्षम होतं. जसं मशिनी असतात, त्यांना जर तुम्ही व्यवस्थित चालू ठेवलं, त्यांच्यात वंगण घातले नाही, त्यांची डागडुजी केली नाही, तर त्या अकार्यक्षम म्हणतात. तसं मनुष्याचं आहे. तुम्ही त्याला बसवून ठेवाल, त्याच्या मेंदूला काम देणार नाही, तर ते अकार्यक्षम होतं. या अशा प्रकारच्या योजना आणून आपण मनुष्यबळ अकार्यक्षम करत आहोत. चुकीचं वाटत असेल तुम्ही लिहा कमेंटमध्ये, मी कुठे काही चुकीचं सांगत असेल तर. या मनुष्यबळाला तुम्ही डेव्हलप केलं पाहिजे, त्याचा विकास घडवून आणला पाहिजे, त्याच्या बुद्धीतून तुम्ही त्याच्या संकल्पनेतून चांगली चांगली कामं करून घेतली पाहिजेत, ज्याचा उपयोग या देशाच्या अर्थव्यवस्थेवर होईल. मनुष्याकडनं काम, त्याला कार्यक्षम ठेवलं, त्याला प्रोडक्टिव्ह ठेवलं पाहिजे. त्याच्या कामावरून तुम्हाला देशाचा विकास करता आला पाहिजे. ही जे आपण म्हणतो ना, आपला देश तरुणांचा देश आहे. आपल्या देशातल्या जवळपास 60% जी लोकसंख्या आहे, पॉप्युलेशनचा एक टप्पा तो 25च्या आतला आहे. आणि 25च्या आतला हा जो तरुण असतो हा कार्यक्षम तरुण असतो. 25-30च्या आतला हा तरुण कार्यक्षम असतो. त्याच्या टॅक्सवर हे अर्थगाडे चालत असतात, लक्षात घ्या. सगळ्यांना जर आपण फुकट वाटलं सगळ्यांनाच, मग हा देश चालणार कोणाच्या याच्यावर? टॅक्स तर कोणीतरी पे केला पाहिजे. पण नेमकं होतंय कसं, नेमका त्याच्या टॅक्सलाच, जो टॅक्स पेयर असतो त्यालाच मात्र आपण कुठल्याही अर्थसंकल्पामध्ये थोडीशीही सूट देत नाही. 2.5 लाखांचं जे रेबिट आहे, ज्याच्या पुढे टॅक्स लागतो, ते 2.5 लाखांना त्याला आपण काहीतरी केलंय का? 2.5चे 3 केले, 3चे 3.5 केले, 3.5चे 4 केले, असं कधीच होत नाही. तो 2.5 वरच थांबला कित्येक वर्ष. त्याच्यामध्ये खाचाखोचा मारलेल्या आहेत. 2.5चा आम्ही दाखवण्यासाठी 5 केलेला आहे, पण त्याला 12,500च्या पुढे जर तुमचं उत्पन्न, तुमचं तो हे काय म्हणतात त्याला, तुमचं जर इन्कम टॅक्स गेला तर मात्र ते लागणार नाही. 12,500च्या आत असेल तर ते वेवर ऑफ होऊन, अनेक गोष्टी आहेत, त्या मी सगळ्या खोलात जात नाही, तो तुमचा विषय देखील नाही आजचा माझा. पण मला म्हणायचंय, आपण चीन, जपान, सिंगापूर या देशांमध्ये कसं त्यांचं मनुष्यबळ हे वापरून घेतलं जातं, मनुष्यबळाचा एक विकास केला जातो, तसं आपल्याकडे होत आहे का? आपण ह्या असल्या योजना आणून 1500, 1000, 500 रुपये वाटून आपण नेमकं काय साध्य करू इच्छितोय हे मला तुम्हाला इथे दाखवून द्यायचंय. लोकांना आपल्याला कार्यक्षम बनवलं पाहिजे. आपल्या ह्युमनचा जो मनुष्यबळ आहे त्याला आपल्याला कार्यक्षम करावं लागेल. याच्यात बांगलादेश सुद्धा अग्रेसर आहे. त्याच्यात मी रँकिंग काढला तर ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये हे संसाधन आहे, मनुष्य एक संसाधन आहे, त्याला त्याच तुलनेत आपल्याला पाहायला लागेल. तुम्ही लोकांची कार्यक्षमता संपवताय. नोकऱ्या निर्माण केल्या पाहिजेत. लोकांकडे पैसे नाहीत म्हणून त्याला पैसे वाटायचे नसतात, नोकऱ्या निर्माण करायच्या असतात त्यांना. बघा, शेवटी मनरेगा योजना असतात किंवा त्या ग्रामीण योजना असतात बघा, त्याच्यामध्ये लोकांना कामं, जसं तुम्हाला एक आठवतंय मला 71-72चा जो भूकंप 71-72चा दुष्काळ तुम्ही पहा किंवा किल्लारीचा भूकंप वगैरे, त्या काळामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रावासी संकट होती, आपण बघा सरकारच्या माध्यमातून आपण योजना राबवल्या, मनरेगासारख्या योजना ज्याच्यात लोकांना कामं दिली गेली. मग रस्ते बांधणं असेल, ग्रामसडक असतील, त्यावेळेस सगळ्यात जास्त म्हणजे मला वाटतं 72चा दुष्काळ ज्यावेळेस पडला त्यावेळेला मी सुद्धा स्वतः नाही, पण ज्या पुस्तकं मी वाचली असतील किंवा ज्या ज्या गोष्टी माझ्या ज्ञानामध्ये आलेल्या असतील, भारतामध्ये सगळ्यात जास्त मोठं रस्त्यांचं जाळं हे 72च्या काळात विणलं गेलं होतं. कसा फायदा करून घ्यायचा असतो बघा या सगळ्या गोष्टींचा. एखादा आपत्ती आली ठीक आहे, पण त्याच्यामध्ये आपल्या ह्या मनुष्यांना आपल्याला त्यांना अन्नधान्य पुरवायचंय, पण असंच पुरवू शकत नाही, त्यांना काहीतरी काम पण देणं घेणं गरजेचं आहे. त्यांच्याकडनं सगळ्यात जास्त रस्त्यांची कामं त्यावेळेस करून घेतली गेली. ती ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला कुठेतरी विचार करायला हवा, नोकऱ्या निर्माण करायला हव्यात. आता तुम्हाला आणखी काही गोष्टी सांगतो. 5 वर्षातल्या मी काही आकडेवारी तुम्हाला सांगतो. 5 वर्षातल्या सरकारी सवलती, गेल्या 5 वर्षातल्या सरकारी सवलती कॅगचा अहवाल सांगतोय 27,000 कोटींवरून 43,000 कोटींवर गेल्या, कॅग म्हणतंय. म्हणजे आता उदाहरण घ्यायचं झालं तर ST महामंडळामध्ये महिलांना पूर्णतः प्रवास 50% किंवा 65च्या वर्षांना मोफत आहे सिनियरला, या अशा प्रकारच्या योजना मी तुम्हाला सांगतोय. सरकारी योजना 27,000 कोटी मग 43,000 कोटी, पण त्याच्यासाठी उत्पन्नाचा सोर्स जो वाढवायला हवा तो कुठेही वाढलेला नाही. राज्याचं महसुली उत्पन्न कुठेतरी वाढलं पाहिजे, ते कुठेही वाढवत ठेवलं, त्याच्यामध्ये एक तफावत असली कायम, त्याच्यामध्ये इथे घटच दिसलेली आहे. या वर्षामध्ये म्हणजे 2023-2024 मध्ये 1936 कोटींची महसुली तूट आपल्या राज्याने दाखवलेली आहे आणि त्यासाठी कर्ज घ्यावं लागलेलं आहे 1936 कोटी रुपये. त्यानंतर 95,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या ठेवल्या गेल्या. पुरवण्या मागण्या म्हणजे तुमचं बजेटच फिसकटलेलं आहे आणि 95-95 हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या म्हणजे खूप जास्त झाल्या. महसूल आणि खर्च यात मोठी तफावत आहे. त्यानंतर राज्याला वित्तीय शिस्त नाही, उरलेली नाही, अशा प्रकारची निरीक्षणं कॅगने नोंदवलेली आहेत. निवडून येण्यासाठी लोकप्रिय घोषणांचा सुळसुळाट होतोय, हे राज्याला परवडणारं नाही. वित्तीय व्यवस्थापन चुकत असून, आता त्यांनी आणखी एक उदाहरण दिलेलं आहे, 2022-2023 मध्ये जे आपण बजेट ठरवलं होतं त्या बजेटच्या फक्त 94% खर्च केला, 6% खर्च त्यांना, म्हणजे तुम्हाला ठरवायला हवं तुम्ही ज्या खात्यांसाठी बजेट ठरवताय तिकडे खरंच त्याची गरज होती का? पण त्याच्या व्यतिरिक्त पुरवण्या मागण्या मात्र 1 लाख कोटींच्या.
मग ही तफावत कशासाठी? कदाचित सरकार उत्तर देईल, हिंदुत्व वाचवण्यासाठी आता हे सगळं करतोय वगैरे वगैरे, आणि भरण्यासाठी आहे मध्यम वर्ग, तुम्ही आम्ही आहोत टॅक्स पेयर. हे लक्षात घ्या शिवसैनिकांनो, योजना कितीही चांगल्या असल्या तरी देखील त्याच्या मागे आपलं राज्य किती मजबूत आहे या सगळ्या गोष्टी आपण किती पेलावून नेणार आहोत. आज राज्यावरचं कर्ज 8 लाख कोटी रुपयांचं आहे, त्याचं जर भागीलं केलं, राज्याची लोकसंख्या भागिले राज्यावरचं कर्ज केलं, तर तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या दरडोई कर्ज किती आहे माहिती आहे तुम्हाला? 75,000 रुपयांचं प्रत्येकाला कर्ज भरावं लागेल. आज जर सरकार म्हटलं मला आम्ही हात वरती करतो, आम्हाला हे चालवणं शक्य नाही आता, तर सरकार जर तुमच्या माथ्यावर जर हे कर्ज टाकलं ना, तर तुम्हाला प्रत्येकाला 75,000 रुपये सरकारला तिकडे भरावे लागतील. 75,000 दरडोई कर्ज आहे सरकारचं, पूर्ण राज्यातल्या लोकांना भरावं लागेल 75,000 रुपये. कुठून भरणार? एक साधं उदाहरण मी तुम्हाला दिलं, त्याला भागिले करून सांगितलं तर. असो शिवसैनिकांनो, ह्या गोष्टी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं, त्यासाठी हा माझा आजचा हा खटाटोप. तुम्ही सर्वांनी Shivsena ek vaadal आपल्या स्वतःच्या शिवसेनेच्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करावं, जेणेकरून शिवसेनेच्या अनुषंगाने असलेल्या साऱ्या गोष्टी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवणं मला सोपं जाईल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.